हाय, हॅलो, नमस्ते. तर आज आपण बनवणार आहोत मोठ आणि मुगाची उसळ. तर त्यासाठी मी इथे हे सकाळी भिजू घातलेलं होतं आणि रात्री एका कापडामध्ये पांढऱ्या बांधून ठेवलेलं होतं. तर बघू शकता किती सुंदर याला मोड आलेली आहे आणि अतिशय हेल्दी आणि पौष्टिक झालेली आहे ही. तर त्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, अद्रक असं सर्व वाटण काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, त्यानंतर खूप सारी कोथिंबीर आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालून हे मिक्सरमधून घा काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे आणि एक चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये दोन कांदे घालायचे आहे मोठे मोठे आणि हे छान सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. यावर झाकण ठेवून थोडा वेळ याला मस्तपैकी होऊ द्यायचं आहे. लालसर कलर यायला पाहिजे. त्यानंतर बघू शकता इथे आपली पेस्ट पण काढून झालेली आहे आणि इथे आपला कांदा पण झालेला आहे. त्यामध्ये आपण एक टोमॅटो घालणार आहोत बारीक चिरलेला. नंतर त्यामध्ये जो पेस्ट आपण काढलेला आहे तो आपण घालणार आहोत. तर हे छान मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही अशी मुगाची आणि मोठीची उसळ आवडते का ते पण सांगा. तर बघू शकता इथे आपला मसाला छान शिजलेला आहे. तुम्ही घरी बनवून खाता का अशा प्रकारच्या उसळ आणि तुम्हाला सगळ्यांना आवडते का ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत. दो एक चमचा हळद, एक चमचा garam masala आणि यामध्ये आपण मिरची घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला तिखट जास्त वापरायचं नाही आहे. नंतर यामध्ये थोडं दही घालायचं आहे एक चम्मच, त्यामुळे याला खूप छान आंबटपणा येतो. आणि त्यामध्ये आपल्याला ही जी मोठ आणि मूंग आहे ती टाकायची आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये नंतर आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर याला दहा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. तर ही अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून यावर झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिटं वाफवून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपली मोठ तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाट.